लोकांसाठी, लोकक्रांतीसाठी जनहित प्रवर्तक म्हणजे निर्भीड निपक्षपाती web portal YouTube channel Cityline News. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर दाबून शेअर करायला विसरू नका.
दुकानदार पुनर्वसन समितीचा आम्हाला तात्पुरत्या स्वरूपात पोट भरायला पाच फुटाची जागा, व्यापाऱ्यांना पोट भरण्यासाठी पाच फुटाची जागा. साहेब, या ठिकाणी आम्ही श्रीरामपूर दुकानदार पुनर्वसन समितीच्या वतीनं तर गेली चार पाच महिने झाले या ठिकाणचे जे दुकानदार होते श्रीरामपूर नगरपालिकेने कोर्टाच्या आदेशाचा सांगून या ठिकाणी सगळ्यांना देशधडीला लावलेला आहे. ठराविकच छोट्या मोठ्या व्यापाऱ्यावर या ठिकाणी कारवाई करून खऱ्या अर्थानं ज्यांचं या ठिकाणी अतिक्रमण आहे ते अतिक्रमण या ठिकाणी काढलेलं नाहीये. म्हणून सर्वप्रथम या ठिकाणी मी श्रीरामपूर नगरपालिकेचा निषेध व्यक्त करून आम्हाला कुठल्याही स्वरूपामध्ये श्रीरामपूर नगरपालिकेने त्या ठिकाणी पाच फुटाची जागा दिली पाहिजे जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत, नाही तर आमच्यावरती जो अन्याय केला त्या अन्यायाचा तुम्ही जबाब दिला पाहिजे. कारण आपण बघितलं साहेब, या ठिकाणी तुम्ही बघितलं तर फक्त ठराविक ठिकाणी या ठिकाणी कारवाई करून बाकीचं जे अतिक्रमण आहे ते तसंच त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. म्हणून आमची या ठिकाणी श्रीरामपूर नगरपालिकेला पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे का जोपर्यंत तुम्ही पुनर्वसन करत नाही तोपर्यंत आमची ज्या ठिकाणी जागा होती त्या ठिकाणी पाच फूट पाच फुटाची तात्पुरत्या स्वरूपात आम्हाला जागा द्यावी अशी आमची या ठिकाणी कळकळीची विनंती आहे. तुम्हाला काय स्टॅम्प लागतील ना, पाचशे रुपयाचे हजार रुपयाचे आमच्याकडून ते स्टॅम्प लिहून घ्या. जो जेव्हा आमचं पुनर्वसन होईल त्यावेळेस आम्ही या ठिकाणून बिनशर्त निघून जाऊ. पण आम्ही आज या ठिकाणी उपाशी मरतोय, आमचं कुटुंब या ठिकाणी उपाशी मरतोय, आमचे नगरपालिका. तर या ठिकाणी साहेब आमच्या वतीनं तुम्ही सांगा तर आम्ही त्या ठिकाणी दोन तारखेला मोठा मोठ्या स्वरूपात त्या ठिकाणी जबाबदार आंदोलन करणार आहे. तर तुमच्याकडे याच्यासाठी आलो, तुम्हाला माहिती असलं पाहिजे. आणि आता आम्ही या ठिकाणी दोन तारखेपासून उग्र रूप त्या ठिकाणी धारण करणार आहोत. आम्ही त्या ठिकाणी सर्वप्रथम जिल्हा मुख्य अधिकारी आहे त्यांना त्या ठिकाणी एक माणुसकीच्या भावनेतून, एक आपुलकीच्या भावनेतून का त्यांनी आमचं त्या ठिकाणी पुनर्वसन करावं, आम्हाला तात्पुरत्या स्वरूपाची त्या ठिकाणी जागा द्यावी, या ठिकाणी आम्ही तुम्हाला निवेदन देण्यासाठी आलो. आणि जर समजा दोन तारखेला त्यांनी निवेदन घेऊन जर आमची कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही तर साहेब या ठिकाणी आम्ही उग्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहोत, याची या ठिकाणी प्रशासनाने नोंद घ्यावी. या ठिकाणी मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष आदरणीय गौतमजी उपाध्ये, कवी बाबासाहेब पवार, त्याच पद्धतीने किशोरजी ओझा असतील, रवी चव्हाण असेल, या ठिकाणी सर्वजण व्यापारी उपस्थित आहे. तर पुन्हा एकदा या ठिकाणी आम्ही कळकळीची विनंती करतो साहेब का तुम्ही देखील नगरपालिकेला आमच्या भावना त्या ठिकाणी सांगा, जिल्हा अधिकाऱ्यांना आमच्या भावना सांगा आणि त्या ठिकाणी आम्ही दोन तारखेला आंदोलन करणार आहोत. त्याचं आम्ही या ठिकाणी तुम्हाला निवेदन देण्यासाठी आलो. पाठीमागून घ्या.
हा.